नमस्कार, मी मारुती पांडे. सहकार महर्षी माननीय श्री दिलीपरावजी देशमुख साहेब, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या 75व्या अमृत महोत्सवी निमित्त जळकोट तालुका काँग्रेस कमिटी, डॉक्टर विनायकराव पाटील हॉस्पिटल देवणी, बालाजी हॉस्पिटल उदगीर, ग्रामीण रुग्णालय जळकोट आणि रुक्मिणी हॉस्पिटल जळकोट यांच्या संयुक्त विद्यमाने जळकोट येथे उद्या दिनांक 18/4/2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये सर्व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये मुंबई येथून तज्ज्ञ डॉक्टर मंडळी आपल्या भागातील रुग्णाची सेवा करण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. तरी आपण जळकोट तालुका व परिसरातील सर्व जनतेने, सर्व रुग्णांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, कारण या शिबिरामध्ये अत्यंत महत्त्वाचे असे तज्ज्ञ डॉक्टर आपली तपासणी करणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने कॅन्सर निदान शस्त्रक्रिया आहे, केमोथेरपी आहे, जॉईंट रिप्लेसमेंट आहे, अपघातचं पेशंटला त्यांनी दुरुस्त करणार आहेत, परत गुडघ्याच्या शस्त्रक्रिया आहेत, मोफत किडनी डायलिसिस आहे. त्यामुळं मधुमेहाचे, रक्तदाब या संबंधीच्या आजाराची तपासणी आहे, पुन्हा शुगरची तपासणी मोफत होणार आहे. अनेक उपचार त्या ठिकाणी होऊन ग्रामीण रुग्णालय जळकोट येथे सर्व रुग्णासाठी व्यवस्था केलेली आहे. सर्वांना त्या ठिकाणी काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि डॉक्टर विनायकराव पाटील हॉस्पिटल देवणी यांचे संयोजक श्री विनायकराव पाटील यांनी व आम्ही सर्व आमच्या सहकार्याने त्या ठिकाणी आपल्या सर्व जळकोट व या डोंगरी भागातील, दुष्काळी भागातील सर्व रुग्णांना अतिउच्च दर्जाची सेवा मिळावी या हेतूने ते शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.